साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरी येणार आहे याचे शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतानुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देतात. अशा काही शुभचिन्हे सांगितले आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया ती कोणती शुभ चिन्हे आहेत जी चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. तर माता महालक्ष्मीचं आगमन होण्याची हे 26 शुभ संकेत. 1. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होतील. अत्यंत महत्त्वाचा पुढील दुसरा शुभ संकेत, तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे व तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचे लवकरच आगमन होणार आहे. 3. घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहे. हे संपत्ती वाढण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे हे देखील शुभ लक्षण आहे किंवा संकेत आहे. 4. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, त्यामुळे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. 5. धार्मिक मान्यतानुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जेथे मांजर तिच्या पिल्लांना म्हणजेच तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते. अत्यंत महत्त्वाचा पुढील संकेत, 6. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्न पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. तर घरामध्ये माता महालक्ष्मीचे आगमन झालेले आहे हा देखील एक महत्त्वाचा संकेत आहे. समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टीचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवळणे हे देखील शुभ लक्षण मानले जाते. पुढील महत्त्वाचे लक्षण 8. घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोकी असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही धनाची, पैशाची कमतरता नसते. तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचे आगमन होण्याचा पुढील महत्त्वाचा संकेत. 9. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगले स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवाच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ येण्याची शुभ संकेत किंवा शुभ चिन्हे आहेत. 10. जेव्हा तुमच्या आयुष्यात चांगला काळ येणार आहे तेव्हा घरातील झाडे झाडे हिरवीगार होऊ लागतात आणि फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. पुढील महत्त्वाचा संकेत 11. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहे. 12. जेव्हा तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्षाचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्या पक्ष्यांचे म्हणजेच त्या घातलेल्या पिल्लांच्या अंड्यांचे काही नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते.
आता महालक्ष्मीचे आगमन होण्याचे हे महत्त्वाचे पुढील लक्षण. 13. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित म्हणजेच रखडलेले काम देखील पूर्ण होणार आहे. 14. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहे. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला, म्हणजेच गोड आवाजात जर कोकिळा गाणे वगैरे म्हणत असेल तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. 15. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोराजोरात हंबरत असेल तर घरातील सुख समृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी तुम्ही त्या गायीला भाकरी देखील खाऊ घालू शकता. 16. जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्याच्यासाठी शुभ शकून म्हणजेच शुभ संकेत आहे. 17. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते किंवा राहू लागते तेव्हा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. तर लवकरच तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. 18. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी घुबड दिसले तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. 19. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूंनी कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात व लवकरच तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचे लवकरच आगमन होणार आहे. 20. वाटेत कोठेतरी पडलेले नाणे, घोड्याची नाल किंवा गवत आढळल्यास ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. सुरक्षितपणे ठेवल्याने ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर पडलेल्या घोड्याचा नाल सापडणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाला तरी घडते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी रस्त्यावर असा घोड्याचा नाल दिसला तर तो नक्कीच तुमच्याकडे ठेवा.
21. जर चिमणी पक्षी येऊन तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असेल तर ते तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यामध्ये गोडवा आणि आनंद आणि समृद्धी वाढण्याचे लक्षण आहे व लवकरच तुमच्या घरामध्ये पैशाचे म्हणजेच माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. 22. तुम्ही काही कामासाठी बाहेर गेला असाल आणि वाटेत कुठेतरी जर तुम्हाला ऊस दिसला तर पैसे येण्याचे हे शुभ संकेत आहेत. 23. त्याशिवाय कुत्रा तोंडामध्ये भाकरी किंवा शाकाहारी वस्तू घेऊन घराबाहेर पळताना दिसला तर ते तुमच्या घरामध्ये श्रीमंत किंवा तुम्ही श्रीमंत असल्याचे लक्षण असू शकते. 24. घराबाहेर अंजिराचे रोप उगवले तर ते घरातील लोकांचे भाग्य बदलते. हे काही दिवसात श्रीमंत होण्याचे शुभ संकेत आहे किंवा शुभ संकेत देते. 25. पावसात आकाशात सूर्यप्रकाश पडणे हे लवकर श्रीमंत होण्याचे शुभ लक्षण मानले जाते. 20. जर अचानक काळ्या रंगाच्या मुंग्या तुमच्या घरात गोल आकारात काहीतरी खाऊ लागल्या तर समजून जा की तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे. तुम्हाला अपार संपत्ती मिळणार आहे. अशा वेळी त्या मुंग्यांना नमस्कार करून त्यांना पीठ आणि साखर मिसळून खायला द्या. तर माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी हे सोपा उपाय तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि तुम्ही आणि तुमचे कुटुंब आणि तुमचे पालक नेहमी निरोगी राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.